अकोले तालुक्यातील डोंगरगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात पाच शेळ्यांचा जागीच मृत्यू झालाय. रात्री दोन वाजल्याच्या दरम्यान डोंगरगाव येथील गोरख विष्णू आंब्रे यांच्या गोठ्यात शिरून बिबट्याने गोठ्यात बांधलेल्या शेळ्यांवर हल्ला केला. या हल्ल्यात दोन शेळ्या आणि दोन बोकड ठार झाले आहेत, तर एका शेळीला बिबट्यानं उचलून नेलाय. अशा एकूण पाच शेळ्या आणि बोकडांचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती कळताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे. या घटनेत गोरख आंब्रे यांचं मोठं नुकसान झालंय. बिबट्याच्या भीतीमुळे डोंगरगावच्या नागरिकांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली असून सध्या या परिसरात बिबट्याचा सर्रास दिवसाढवळ्या वावर दिसू लागल्याच्या चर्चा आहेत. चार ते पाच बिबट्यांचा वावर या परिसरामध्ये असल्याचं सांगण्यात येत आहे. वन विभागाने याकडे लक्ष देत तातडीनं पिंजरे लावण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.
आज पहाटे आमच्या इथे बिबट्याने हल्ला करून पाच शेळ्यांचा फडशा पाडला. या परिसरामध्ये साधारण चार पाच वाघ नेहमी फिरताना आढळतात. लहान लहान पोरं शाळेत जातात. सकाळ संध्याकाळ दररोज वा परिसरातील पोरांना, इथल्या पालकांना वाघ दिसतो. तरी शासनानं या वाघांचा त्वरित बंदोबस्त करावा आणि स सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जर पाच शेळ्या वन्य प्राण्याचे भक्षक होत असेल तर आजच्या याच्यानुसार जवळजवळ लाखभर रुपयाचा तोटा झाला तरी सर्व सर्वसामान्य शेतकऱ्यांनी कसं जगावं बुवा, याचा थोडा गव्हर्नमेंटनं विचार करावा आणि याच्यावर त्वरित कार्यवाही करावी. वन विभागानं इथं पिंजरे विंजरे लावून वाघांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मी शासनाला विनंती करतो. तरी शासन याच्यावर योग्य तो निर्णय घेईल आणि आम्हाला नुकसान भरपाईची काहीतरी तरबीज करील अशी शासनाकडून अपेक्षा करतो. आज.